हॉटेल्समधल्या कोळसा भट्टींवर नोटीस पाठवल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने आता काळबादेवी भुलेश्वर या भागात असलेल्या सोनं आणि चांदी गाळणाऱ्या ज्या भट्टी आहेत किंवा जे कारखाने आहेत त्यांच्या ज्या चिमण्या आहेत तिथून प्रदूषण होतंय, धूर येतोय असं म्हणत तिकडे सुद्धा आता आपला मोर्चा वळवलेला आहे. आणि ह्या संपूर्ण काळबादेवी भुलेश्वर भागामध्ये अनेक असे कारखाने लहान मोठे आहेत की जिथं सोनं चांदी गाळण्याचं काम केलं जातंय. आणि आता ह्याच नेमक्या स्थलांतर जे करण्यासाठी पालिकेने निर्देश दिलेले आहेत त्याला इथल्या काही संघटनांनी विरोध केलेला आहे. नेमका त्यांचा हा विरोध कशासाठी आहे, त्यांच्याकडे नेमके काय मुद्दे आहेत हे जाणून घेऊया. आपल्यासोबत काही सुवर्णकार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, पालिकेकडनं इथल्या ज्या भट्टी आहेत त्या स्थलांतरित करण्यासाठी बोललं जातंय, कसं पाहताय याकडे आणि तुमचा विरोध कशासाठी आहे?
अ, सर्वप्रथम की काल पालिकेने जे काही मीटिंग्स घेतल्या होत्या त्या मीटिंगमध्ये असं कुठेच लिहिलं नव्हतं की बाबा मी भट्टी करतो आहोत किंवा आम्ही पोल्युशन होतं म्हणून. त्यांनी फक्त एवढंच होतं की shifting of goldsmith from Bhuleshwar and Kalbadevi हा विषय त्यांनी घेतला होता. त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे हा विषय सांगितला नव्हता की बस आम्ही अ, हे करतो आहोत किंवा आम्ही काय करत आहोत. त्यांनी काही नाही, फक्त ते होतं. पण जर पोल्युशनचा प्रॉब्लेम असेल तर ऑलरेडी इथे जे सुवर्णकार कामगार काम करत आहेत त्यांच्याकडे ग्रीन कॅटेगरी सर्टिफिकेट आहे जे पोल्युशन कंट्रोल बोर्डने दिलेलं आहे. त्यांच्याकडे दोन हजार पाचमध्ये महानगरपालिकेने त्यांना दिलेलं दोन हजार रुपये घेऊन एन ओ सीचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि जे काही सुवर्णकार हस्तकला कामगार आहेत त्यांच्या हातामध्ये किंवा काही क- आहेत कामं करतायत त्यांच्याकडे त्यांचे फिल्टरेशन प्लांट लागलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यामुळे कुठे प्रदूषण होतो असा हा विषयही पण नाही आहे मॅडम.
काल जसं म्हणालात की बैठक झाली, ह्या बैठकीत नेमकं आयुक्तांसोबत काय चर्चा झाली तुमची?
कालची जी बैठक होती ना मॅम, त्यात अशी गोष्ट झाली की त्यांनी काय सांगितलं, shifting of goldsmith from Bhuleshwar and Kalbadevi. तर आम्हाला एवढंच विचारायचं आहे की शिफ्टिंग करणार आहात तुम्ही तर तुम्ही कुठला आराखडा नेमला आहे का? तुम्ही यांचं जिओ मॅपिंग जिओ टॅगिंग केलेलं आहे का? तुम्ही हे जे लोक आहेत त्यांना शिफ्टिंग करणार कुठे आहात? तुम्ही फक्त गोल्डस्मिथची शिफ्टिंग करणार आहात की जे गोल्डस्मिथचे रिटेल दुकान त्यांना शिफ्ट करणार आहात? तुम्ही इथे सगळ्या प्रकारचे ध व्यव व्यवसाय होतात, जसं कपडा मार्केट आहे, कलर मार्केट आहे, इमिटेशन मार्केट आहे, खूप प्रकारचे मार्केट आहेत. आणि गोल्डस्मिथ हा फक्त एकच धंदा नसतो, ह्यात चोवीस प्रकारचे हातातनं काम दिलं ते गोल्डस्मिथ बनतो. त्यामुळे आम्हाला हे विचारायचं की बाबा तुम्ही ह्यात इलिगल वर्कर्स शोधलेत का, लिगल वर्कर्स शोधलेले आहेत का, ह्या बिल्डिंगची गणना केली आहेत का, बिल्डिंग डिलॅबिडेटेड कंडिशनमध्ये आहेत का, कुठल्या कोणाला तुम्ही सर्टिफिकेट दिले आहेत का किंवा ही डिलॅबिडेटेड बिल्डिंग आहे. कारण की ज्याप्रमाणे बी एम सीने अक्षय योजना काढली होती त्याचप्रमाणे उद्या हे शिफ्टिंगच्या नादामध्ये ह्या आमचे जे सुवर्णकार आहेत त्यांच्या फॅमिलीची कुठली वाट लागली नको. आज त्यांच्या हातावरती पोट आहे, जेव्हा त्यांना काम भेटतं आणि आज सोन्याचा भाव ज्या प्र उंचीवरती आहे. एक त्यांच्याकडे कामं नाही आहेत, ही कामं करत आहेत की हे काय करणार, यांना यांचा फ्युचर माहिती नाही आहे.
अ, खरं तर ह्या सगळ्या परिस्थितीवरती पालिकेने तुम्हाला स्थलांतर करण्यासाठी मार्ग हा दिलेला आहे की तुम्ही स्थलांतर करू शकता, पण काही पर्यायी जागा तुम्हाला दिलेली आहे का पालिकेने?
नाही, पालिकेने आम्हाला कुठल्या प्रकारचा मार्ग नाही सांगितला, काही नाही सांगितलं. फक्त सांगितलं ही जी मीटिंग आहे ही आम्हाला बघायचं होतं, हे सगळे येत आहेत का, त्याचा हे त्यांचा काय ते आतली खेळी आहे. त्यांना युडीनी सांगितलं होतं की तुम्ही मीटिंग घ्या, ती त्यात ती मीटिंग घेतली. त्यातनं काय पर्याय हा निघालेला नाही आहे, का अजून मिनिट्स आलेले नाही आहेत, त्यातलं गांभीर्य काय झालेलं नाही आहे. ज्यावेळी गांभीर्य होईल त्यावेळी आम्हाला माहिती पडेल की काय होत आहे.
अ, खरं तर ह्या संपूर्ण काळबादेवी आणि भुलेश्वर भागात अनेक कामगार जे आहेत ते सोनं चांदी या कारखान्यात काम करतायत आणि आता पालिकेने हा प्रदूषणाचा मुद्दा लक्षात घेता चिमणी जी आहे ती हटवण्यासाठी किंवा हे कारखाने स्थलांतरित करण्यासाठी सांगितलेलं आहे. कसं पाहताय याकडे?
आम्हाला हस्तांतरित करायच्यासाठी ते मीटिंग बोलावलं होतं आणि आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कमीत कमी दोनशे वर्षापासून आम्ही हे हे जव्हारी बाजार पुरा वर्ल्डमध्ये नाव आहे त्याच्या, तिथे काम करतोय आम्ही. आणि हे भुलेश्वर रेसिडेन्स असोसिएशन तेवीस वर्ष अगोदर दोन हजार दोनला हे बाजार इकडे नाही पाहिजे, बाजारसाठी आम्हाला त्रास होतोय अरे असा त्यांनी आरोप लावला आहे. आणि आम्ही एकदा हे पण विचारलं आहे म्युन्सिपाल्टी कमिशनरला, जर तुम्हाला काय हे दिलं का, तुम्हाला काय कोर्टाची परमिशन आहे का तुमच्याकडे, तुम्ही आम्हाला असा असा करायला ब- तुम्ही मिटिंग बोलावलं. तर ब- त्यांनी आम्हाला बोलले ते बाबा दोन हजार अठरामध्ये त्यांनी अ, सरकारने आम्हाला हे काम करायच्यासाठी बोललं होतं, त्यासाठी आम्ही मिटिंग घेतला, तुम्ही या या प्लीज. तर आम्ही गेलो मिटिंगमध्ये आणि जाऊन आम्ही बोलले पण तर बाबा हे हे बाजार एवढा बोलतो कमीत कमी लय लांबपासून हे बाजारमध्ये आम्ही काम करतोय, आम्ही बाजारात ब- ब- आता ते दुसरा काय तरी आम्हाला आज त्याला बोलतोय तेल बोलतोय, आम्हाला तबीयत खराब होतोय. आम्ही दो दोनशे वर्षापासून हे जव्हारी बाजारमध्ये आम्ही टिकलेलं आहे, आम्ही कामं करतोय. तुम्ही आजूबाजूचा जेवढा हॉस्पिटल आहे त्यांनी जे आरोप लावला आहे ते आम्ही हेसाठी आम्हाला त्रास होतोय, तर हे त्रासमध्ये आपला कुठलाही हे कामगार त्याच्या रेकॉर्ड बघा, दोनशे वर्षाचा रेकॉर्ड बघा, ते ते त्यासाठी ते त्यांच्या काय आजारी नाही, ते बोलते आम्ही आजारी पडतोय, हे खोटा खोटा सांगून आम्हाला त्रास देतोय ते.
खरं तर इकडच्या काही रेसिडेंट्सने सुद्धा अ, ह्यामधनं प्रदूषण होतंय आणि प्रदूषणाचा आम्हाला त्रास होतोय असं म्हटलेलं होतं, याकडे कसं पाहताय?
मॅम आता कसं आहे माहिती आहे का, हे जे रेसिडेंट आहेत ना, ह्यांनी एक दोन हजार एक साली केस केली होती, त्यानंतर एक जैन कमिटी स्थापन झाली आणि नंतर आता हे जे रेसिडेंट येत आहेत मिटिंगला त्यातले कुठलेही रेसिडेंट ह्या विभागात राहत नाही, हे सगळे शिफ्ट झालेले आहेत. आता ह्या त्यांचा स्वार्थ काय ह्या काय माहिती नाही आहे का, आज इकडचे रेट्स वाढले की काय आहे, काय काही गोष्टी माहिती नाही आहेत, पण काहीतरी कोणता स्वार्थ आहे त्यासाठी होतं आहे. कारण हे जे आलेले मिटिंगला जी लोकं आहेत त्यातला एकही माणूस ह्या विभागात राहत नाही.
आता सध्या तुमची पालिकेकडनं काय मागणी आहे?
आणि तुम्हाला माहीत
पालिकांनी आपला जो स्टँड आहे तो आम्हाला क्लिअर कट सांगावा की बाबा मेन पालिकेनी फक्त एवढं बोलून अर्थ नाही की बाबा आम्ही तुम्हाला शिफ्ट करत आहोत. आम्ही म्हणजे धोरण काय स्थापन केलं आहे. आज ही जर शंभर दोनशे वर्षापासून ही पिढ्यानपिढी चालू आहे, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे प्रूफ आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. मग तुम्ही त्या डॉक्युमेंटची चाचणी केलेली आहे का? आज कुठला तरी एक आर टी I activist येतो, ह्यांची कंप्लेंट करतो, त्या कंप्लेंटच्या आधारावरती खोट्या नजर तक्रारी होतात, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण त्याचा अर्थ हे आहे का की हे जी एवढी वर्ष जा आपल्या जातीने धंदा करत आहेत ह्यांना आपण इथून बाहेर स्थलांतरित केलं पाहिजे का? हा पहिली गोष्ट आहे. आणि तुम्ही स्थलांतरित करत आहात तर त्यांच्यासाठी गाईडलाईन्स काय केल्या आहेत त्याही इम्पॉर्टंट आहेत.
पण खरं तर दिवसेंदिवस मुंबईत वाढणारं प्रदूषण बघता हा निर्णय घेतला जातोय असंही म्हटलं जातंय, कारण प्रदूषण नियंत्रण मंडळ असू दे, राज्य शासन असू दे आणि पालिका एकत्र येऊन या सगळ्यावरती कामं करतात.
मॅडम, आता एक गोष्ट अशी आहे की आज पोल्युशन कंट्रोल बोर्डने स्वतः ह्यांना ग्रीन कॅटेगरी सर्टिफिकेट दिलेलं आहे. तर हे बोलतात की बाबा सुवर्णकारांमुळे आमचं प्र प्रदूषण होतं आहे, तर let them proof, it is not proof anywhere. किंवा हे बोलतात की आम्हाला रोग होत आहेत किंवा काय होत आहेत, तर कुठल्याही हॉस्पिटल्समध्ये आपण जर जातो तर तिकडे हे पण माहिती नाही. यांच्याकडे सगळ्यांकडे फिल्ट्रेशन प्लांट लावलेले आहेत.
आणि प्रदूषणमध्ये मधलं प्रदूषणमधलं तुम्हाला प्रदूषण कुठे जिथे रिफायनरी आहे, बाजारमध्ये दोन तीन रिफायनरी असं आहे दोनशे वर्ष पुराणे, त्यांना काय नाही प्रदूषण रिफायनरी करतो ते, पण ते करतोय आणि बोटा दाखवतोय आमच्यावर जे आम आम- आमच्यामुळे प्रदूषण होतोय. आणि ते सोनार आपला जो सोनार आहे त्यांच्यामधला एक पण नाही, ते मारवाडी गुजरातींच्याकडे आहे ते आपला कोण ते रिफायनरी बाजारमध्ये तीन चार आहे. प प्रदूषण त्याच्यामुळे होतोय पण ते आपला नाही, पण आपला त्यांच्या प्रदूषण होतोय आणि बोट दाखवतोय आप आपल्यावर जे तुमच्या कामामुळे होतोय. तुम्ही बघितलं जे बाबा काय काम होतोय, काम काय नाही होतोय, आमच्या कामामुळे काय प्रदूषण नाही.
खरं तर झवेरी बाजार, मुंबादेवी, काळबादेवी आणि भुलेश्वरचा जो हा भाग आहे इथं असे अनेक लहान मोठे सोनं आणि चांदीचे सुवर्णकार आहेत, कामगार आहेत, ते मोठ्या प्रमाणावर इथं या सगळ्या भागात काम करत असतात. त्यामुळे जर का हे इथून जर का दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेले हे कारखाने आहेत तर त्यानंतर रोजगार जो आहे त्याचा कुठेतरी हा संपूर्ण जो प्रश्न आहे तो उपस्थित होणार आहे. लोकांच्या रोजगाराचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने ह्या कारागिरांचा समोर येत आहे. त्याचशिवाय महानगरपालिकेनं स्थलांतरित इकडचे जे कारखाने आहेत ते दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावेत असं म्हटलेलं आहे, पण त्याच संदर्भात महानगरपालिकेने अद्याप कोणतीही पर्यायी जागा जी आहे ती पर्यायी जागा सुचवलेली नाहीये. खरं तर या संदर्भात महानगरपालिकेशी बोलणं झालं असता तिथल्या अधिकाऱ्यांकडनं अशी माहिती मिळते की मुंबईमध्ये अशी प्रामुख्यानं कोणती जागा नाहीये, पण शासनाचे निर्देश आहेत आणि शासनाच्या निर्देशानुसारच आम्हाला महानगरपालिका प्रशासनाला काम करावं लागतंय. त्यामुळेच आता येत्या काळात ह्या संपूर्ण प्रकरणात महानगरपालिका कसा पर्यायी मार्ग सुचवतं किंवा इथल्या ज्या काही सोनं आणि चांदीचे जे छोटे मोठे कारखाने आहेत त्यांचं भविष्यात स्थलांतर होतं की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.